यवतमाळ वाशीम लोकसभेसाठी शुक्रवारी 2225 मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. या लोकसभा मतदारसंघासाठी सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे 65% मतदान झाले. जिल्ह्यातील यवतमाळ बाभुळगाव येथे किरकोळ प्रकार वगळता राळेगाव, पुसद आणि दिग्रस विधानसभेत शांततेत मतदान पार पडले. महायुतीच्या राजश्री पाटील, महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांच्यासह 17 उमेदवारांचे भाग्य ईव्हीएम मध्ये बंद झाले. या उमेदवारांच्या भाग्याचा फैसला आता 4 जून रोजी होणार आहे. यवतमाळ वाशीम या लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ असून त्यामध्ये जिल्ह्यातील यवतमाळ, पुसद, राळेगाव व दिग्रस तर वाशिम जिल्ह्यातील वाशिम, कारंजा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तसेच उमरखेड विधानसभा हिंगोली लोकसभेत या मतदारसंघामध्ये शुक्रवारी रोजी मतदान पार पडले. यवतमाळ वाशीम मतदारसंघासाठी शिंदे शिवसेना पक्षाचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख हे उमेदवार आहेत. येथे शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना असून या दोन उमेदवारांभोवती संपूर्ण निवडणूक केंद्रित झाली आहे. शुक्रवारी सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाल्यानंतर माजी मंत्री संजय देशमुख व पत्नी वैशाली देशमुख, मुलगी साक्षी देशमुख व मुलगा पृथ्वीराज देशमुख यांनी दिग्रस तालुक्यातील चिंचोली येथे मतदान केले. यवतमाळ वाशीम लोकसभा महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी नांदेड येथे मतदानाचा हक्क बजावला. तत्पूर्वी त्यांनी यवतमाळ येथील आपल्या माहेरी देवाची पूजा केली. आई वडिलांच्या प्रतिमेला माल्यार्पण केले. यावेळी त्या भावूक झाल्या होत्या. यवतमाळ वाशीम लोकसभेसाठी एकूण 2225 केंद्रांवर सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान घेण्यात आले. यवतमाळ वाशीममध्ये 10,02,400 पुरुष, 9,38,452 महिला तर इतर 64 असे एकूण 19,40,916 मतदार आहेत. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान कर्मचारी, क्षेत्रीय अधिकारी, सूक्ष्म निरीक्षक असे एकूण 17,655 मनुष्यबळ केंद्रावर कार्यरत होते. मतदान शांततेत व निर्विघ्न पार पडण्यासाठी 6,000वर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात होता. शुक्रवारी सकाळपासूनच कडाक्याचे ऊन होते. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदानासाठी मतदारांनी गर्दी केली होती. दुपारी मात्र उन्हामुळे मतदानाचा ओघ काहीसा कमी झाला होता. मात्र त्यानंतर पुन्हा मतदान जोमात सुरू झाले. पाचही विधानसभा क्षेत्रात किरकोळ घटना वगळता मतदान शांततेत पार पडले. लोकसभेच्या रिंगणात महायुतीतील शिवसेनेच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील, महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठाचे उमेदवार संजय देशमुख यांच्यासह 17 उमेदवार उभे आहेत. शुक्रवारी मतदानानंतर या उमेदवारांचे भाग्य ईव्हीएम मध्ये बंद झाले. मतमोजणी 4 जून रोजी दारव्हा रोडवरील शासकीय गोदाम येथे होणार आहे.